तर आज आहे सॅटर्डे आणि ग्रेशूच्या स्कूलमध्ये annual गा गॅदरिंग आहे. त्यासाठी मी ग्रेशूला इथं रेडी करते. घरातली कामं झालीत माझी, जेवण वगैरे आमचं आटोपलं. त्याच्यानंतर बाकीचं आवरावर करायचं राहून गेलं, कारण हिची गडबड होती जायची. शार्प अडीच वाजता मुलांना स्कूलमध्ये ड्रॉप करायचं होतं त्यांच्या क्लासरूममध्ये, असं इन्स्ट्रक्शन्स होते स्कूलचे. तर त्यासाठी मी तिला रेडी करत होते. हा ड्रेस आणि हेअर क्लिप, हेअरबँड, त्याच्यानंतर नेकपीस वगैरे, सॉक्स स्कूलमधूनच दिलेले आहेत आणि छान अशी तिला मी रेडी केलं. थोडाफार मेकअप केला.
नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता अडीच वाजला आहे आणि आम्ही चाललो आहे आता ग्रेशूच्या स्कूलमध्ये. ग्रेशूच्या पप्पांना सुट्टी नाही आहे, ते फक्त आम्हाला सोडणार आहेत तिकडे आणि मग येणार आहेत. ग्रेशू आता जस्ट रेडी होऊन खाली गेली. दिवसभर काही मी शूट केलं नाही, आता म्हटलं शूट करावं थोडंसं जाते वेळी. तर तिथं गेल्यानंतर शूट करणं जर पॉसिबल असेल, तसं त्यांनी मेन्शन केलं आहे ह्याच्यामध्ये मेसेजमध्ये की शूट नाही करायचं, स्कूलचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरच डान्स हे केले जातील. पण बघू, पॉसिबल झालं तर थोडंफार शूट करेन मी तिकडे गेल्यावर.
ग्रेशूचे पप्पा दुपारी जेवायला घरी आले होते आणि आमचा लंच झाल्यानंतर ते आम्हाला स्कूलमध्ये ड्रॉप करणार होते. तशी त्यांना सुट्टी भेटली नाही, त्यामुळे मी एकटी जाणार होत थांबणार होती स्कूलमध्ये. त्याने आम्हाला स्कूलमध्ये ड्रॉप केला आणि परत ते जॉबवर गेले. आणि जेव्हा कार्यक्रम संपला तेव्हा मी परत त्यांना बोलवून घेतलं आणि मग ते आम्हाला घ्यायला आले आणि घरापर्यंत सोडले. तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर गेटवर खूप गर्दी होती. I I D किंवा मग कार्ड बघून आतमध्ये सोडत होते, त्याच्यामुळे खूप गर्दी झाली आणि थोडंफार मी स्कूलचं इथं घेतलं.
ग्रेशूला आता क्लासरूममध्ये सोडलं, मी चालले आता सिटिंग एरियामध्ये.
सॉन्ग मी ठेवणार होती, ठेवलेलेही, अपलोडसुद्धा केलेला व्हिडिओ मी एडिट करून, पण कॉपीराईट येत होतं, त्याच्यामुळे मला परत व्हिडिओ डिलीट करावा लागला आणि मग परत एडिट करावा लागला. काही पार्ट मी याच्यामधले कमी केले, कारण without music without song video एवढे काही खास वाटत नव्हते बघायला. सो त्यासाठी म्युझिक तर मी लावलं आहे, पण जे सॉन्गवर जो व्हिडिओ छान दिसत होता तसा म्युझिकवर वाटत नव्हता. सो त्यासाठी मी थोडासा कमी पण केला हा व्हिडिओ. आणि ग्रेशूचं सॉन्ग होतं पावसाचे थेंबे, जो जो एकदम लास्ट परफॉर्मन्स आहे तो ग्रेशूचा आहे.
तर इथं स्कूलमधून आम्ही निघालो आणि यांना फोन केला होता मी, हे गेटवर उभे होते. तर इथं ग्रेशू आहे, मस्ती करत चाललेली आहे. भाज्या वगैरे घेऊन घरी यायला उशीर झाला. थोडंफार ग्रेशूच्या स्कूलमधलं मी शूट केले, म्हणजे बाहेर ग्रेशूचं स्कूल कसं दिसतं आहे थोडंफार शूट केलं, जास्त काय आतमध्ये शूट केलं नाही मी. तर मला येऊन थोडा वेळ झाला, पंधरा वीस मिनटं झाली. आल्यानंतर फ्रेश झाली मी आणि भाताचं कुकर लावला, दूध गरम केलं, झाडू तर जेवण करतो मारून दिवाबत्ती केली आणि म्हटलं व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. ग्रेशू बाहेर कपडे रशीवर जे सुकत घातले होते मी धुवून ते काढायला लागले. मला बोलली काढते मम्मा मी, ठीक आहे म्हटलं, मी घरातलं तोपर्यंत आवरून घेते. येते वेळी सहा की सव्वा सहाच्या दरम्यान आम्ही तिथून सुटलो. त्याच्यानंतर भाजी मार्केटला गेलो, भाज्या घेतल्या. घरात काहीच भाज्या नव्हत्या, संपल्या होत्या सगळ्या, प्लस टोमॅटोही काही नव्हते. टोमॅटो, भाज्या, लिंबू वगैरे सगळं घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही मग नाश्ता केला. ऑल टाईम फेवरेट दाबेली आणि कॉफी घेतली मस्तपैकी बाहेर सगळ्यांनी. आणि ग्रेशूचे पप्पा आलेले आम्हाला घरी सोडायला. जातेवेळी पण ते सोडलेले स्कूलमध्ये, येतेवेळी पण आम्हाला घरी सोडून गेले ते. आणि ते थांबले नव्हते फंक्शनला, कार्यक्रमाला. ते आम्हाला सोडले गेटवरच आणि बाहेर कामाला कामावर गेले. आणि मग जेव्हा फंक्शन संपलं तेव्हा मी कॉल केली, मग परत आले आम्हाला घ्यायला. तर कॉफी वगैरे बाहेरून घेऊन आले, नाश्ता पण करून आले. म्हणजे आता घरी येऊन काय ते कॉफी चहाचं काही नाही आहे आता. तर आता मी येते वेळी मोड आलेले मूग घेऊन आलेली, तिकडे होते. आता जाऊन भाज्या कधी निवडणार आणि कधी करणार म्हटलं, कंटाळा पण खूप आलेला, म्हणून मग मी ते घेऊन आली. काढायचंच राहिलं. भाज्या वगैरे घेऊन येणार म्हणून असं काही ठरवलं नव्हतं, पण नव्हत्या घरात काय पण. आणि हे डायरेक्ट गाडी मार्केटला घेतली, त्याच्यामुळे बरं झालं म्हटलं. पालक छान भेटला, कांद्याची पात, पालक. आता ह्या भाज्या निवडून ठेवायच्या आहेत, पण पहिला स्वयंपाक करून घेते. जेवण वगैरे झाल्यानंतर बघू, वाटलं तर मी निवडेन, नाही तर मग उद्याच निवडणार. असंच पिशवीमध्ये बांधून ठेवून येईन. कांद्याची पात पण घेऊन आले, पालक आणलाय.
लाल जुडी दोन घेतल्यात. दोन टाईम भाज्या लागतात घरात आणि एवढ्याच भाज्या घेतलीत मी, जास्त दुसऱ्या भाज्या घेतल्या नाहीत, कारण मंगळवार बुधवार जत्रा आहे आमची. मंगळवारी पुरणपोळीचा नैवेद्य असतो देवाला, तर मंगळवारी पुर पुरणपोळी बनते आणि बुधवारी लगेच नॉनव्हेज असतं. त्याच्यामुळे मग भाज्या कमी घेतल्या मी, एक दोन दिवस पुरतील अशा. दोन दोन जुड्या आहेत, लाल भाजी वगैरे एक जुडी आम्हाला बस होते, कारण मोठ्या जुड्या असतात त्या. तर आलटून पालटून केलं की दोन दिवसामध्ये त्या भाज्या संपून जातात. आणि टोमॅटो आता स्वस्त झालेत, दीड किलो दीड किलो हां ट्वेंटी रुपीजला घेतले आम्ही आणि छान भेटले टोमॅटो पण. आणि ना यांच्या स्कूलमध्ये ना सगळी शक्यतो गाणी सगळी इंग्लिशच असतात, मराठी गाणी किंवा मग हिंदी गाणी जास्त घेतच नाहीत, पूर्ण इंग्लिशमध्ये सॉन्ग असतात. आणि साडेतीनचा टायमिंग दिलेला, फंक्शन चालू व्हायचा, पण चालू झालं फंक्शन सव्वा चारला, सव्वा चारला फर्स्ट परफॉर्मन्स चालू झाला आणि ग्रेशूचा लास्ट होता. दरवेळेला असंच असतं, ह्यांच्या ह्यांचा लास्टच असतो. आणि एवढी गर्दी होती त्या स्टेजवर, एवढी मुलं मुली होत्या सगळ्या त्यांच्या क्लासमध्ये आहेत तेवढ्या सगळ्या मुली बहुतेक त्याच्यामध्ये अर्ध्यातल्या अर्ध्या मुली तिथे होत्या. दोन ग्रुप I think केलेले. तर क्लासमध्ये जेवढी मुलं असतात ना सगळ्यांना घेतात त्यांनी, असं नाही की चार मुलांना घ्यायचं चार सोडायचं असं नाही, सगळ्यांना घेतलं जातं. त्याच्यात ग्रेशू कुठे होती ती दिसलीच नाही पहिला, नंतर थोडीफार दिसली, पण पाठच्या साईडला होती ती, पाठच्या रोमध्ये, कारण तिची हाईट जास्त आहे त्याच्यामुळे हाईट वाईज उभं केलं होतं. तर ग्रेशू पाठच्या रांगेमध्ये होती आणि म्हणावं तसा तिचा मला परफॉर्मन्स दिसलाच नाही, पण ठीक आहे, काय हरकत नाही, तिने एन्जॉय केलं मेन.
मम्मा
हो भाकरी मी ठेवते बाळा, घडी करून ठेवून देतो.
पप्पा करतो की
तू अभ्यास कर, तुझा एक्झाम आहे.
कंटाळा आला.
कंटाळा आला का बरं?
वरण कर.
लिंबू मस्त मोठे मोठे मिळाले, भरपूर रस आहे लिंबूंमध्ये. मटकी दाखवलंच तुम्हाला आता. टोमॅटो, इथे आहे लाल भाजी, कांद्याची पात आणि पालक. तर ठेवून देते, कुकर तर लावलाय मी. आणि आमची मॅडम इथे कपडे घडी करत बसली. राहू दे पिलू, मी करते बाळा, तुझा अभ्यास कर तू.
नको घे, नंतर ना करतो.
आल्यानंतर फ्रेश झाली छानपैकी, ड्रेस चेंज केला तिनं, नाईट ड्रेसच घातला आता. आणि मला कामांमध्ये हेल्प करणार आहे तिला. आता कधी कधी खूप मूड येतो तिला काम करायचा. ठीक आहे, अभ्यास एक्झाम आहे तिची मंगळवारपासून आणि मंगळवारीच आमची यात्रा पण चालू होणार आहे आणि त्याच दिवशी तिचा पहिला पेपरसुद्धा आहे. माझी खूप दगदग आहे. मला वाटतं ना त्या दिवशी यात्रा करायचं की तिचा अभ्यास घ्यायचा हे एक समजेना झालं आहे. पण ठीक आहे, थोडाफार अभ्यास घ्यायला मला मिळेल तिचा, कारण मम्मी येते, मम्मी आणि पप्पा येत आहेत उद्या, गाडीत बसत आहेत ती लोकं, परवा येतील मंडेला. तर मम्मी घरातलं बघितली तर तिच्या अभ्यासाकडे मला प्रॉपर लक्ष देता येईल. तर चालायचं. चला हे भाज्या सगळ्या ठेवून घेते आणि पटकन भाकरी आणि भाजी करून. तर हा गावाकडून भोपळा आणला होता, हा मी कट करते. उद्या सकाळचं सूप बनवायचं आहे मला, थोडासा मैत्रिणीला देते कारण खूप मोठा आहे हा, एवढा आम्हाला लागत नाही. तर मी आता हे कट करून घेते पहिला. तर भोपळा मी कट करून फ्रीजमध्ये ठेवून दिला, अर्धा ह्याच्यामधला, आणि हा अर्धा समोरच्या ताई आहेत. काय आलंय ते?
अर्धा हा समोरच्या ज्या ताई आहेत त्यांना देते आता, कारण एवढं संपणारच नाही आहे. उद्या मी याचं सूप बनवणार आहे. एक रेसिपी पाहिली मी यूट्यूबला, तर तुमच्यासोबत ते नक्की शेअर करते. चला तर आता सगळं आवरलं आहे माझं. जेवणं झाली माझं आणि ग्रेशूचं जेवण झालं. किचनवरचं मी पूर्ण क्लीन करून घेतलं. नंतर काही जास्त कामं लागणार नाहीत म्हणून कंटाळा खूप आला. आज दिवसभर जरा पण रेस्ट मिळाली नाही. घरातली कामं केली आणि मग त्याच्यानंतर ग्रेशूच्या स्कूलमध्ये गेली. तिकडे गेल्यानंतर गेटवर खूप वेळ थांबावं लागलं, कारण ती लोकं एकतर I D check करत होती किंवा इन्व्हिटेशन कार्ड ते चेक केल्याशिवाय आतमध्ये सोडत नव्हती. आणि पेरेंट्स लोकांची इतकी गर्दी झालेली, खूप गर्दी झालेली, त्यामुळे खूप बाहेर थांबावं लागलं आणि खूप जास्त असं चेंगराचेंगरी होत होती मुला लहान मुलांची पण. कंटाळा आला आज. एकतर एवढा वेळ बसून ते चेअरवर ना नको वाटलं, आणि सोबत ग्रेशूचे पप्पा असते तर थोडा टाइमपास झाला असता, पण ते पण नव्हते. म्हटलं कंटाळा, खरंच कंटाळा आला खूप. आल्यानंतर बॅक टू बॅक कामं घरातली, स्वयंपाक केला, जेवण केलं, भांडी वगैरे सगळी घासून घेतली. फक्त आज ग्रेशूचा अभ्यास नाही झाला आहे ना?
होय.
का नाही केली अभ्यास?
उद्या करतो.
आणि हिला हेअर हेअरस्टाईल घातलेली अशी, इकडे बघा, छोट्या छोट्या अशा वेण्या घातलेल्या मॅडमच्या अशा. आणि त्या केव्हापासून तिला मी काढ बोलते, <laughs>
आ काढू नका.
काढतच नाही. आता झोपताना काढायचं पिल्लू ते,
हा, झोपताना काढतो खरं, आता काढ.
तर ती काढतच नाही आहे ते, तिला खूप आवडलं ते. आणि केस तिची छोटी छोटी आहेत, त्याच्यामुळे दुसरी काही हेअरस्टाईल पण करता येत नाही आणि घाई गडबडीच्या वेळेला तर अजूनच होत नाही. स्कूल सकाळचं स्कूलचं तिचं आवरताना पण हाच प्रॉब्लेम होतो, वेण्या घालताना छोटे छोटे केस आहेत त्याच्यामुळे वेण्या व्यवस्थित बसत नाहीत आणि तिला सगळं परफेक्ट लागतं. अभ्यास फक्त तिचा झाला नाही, तिला पण कंटाळा आला आज. ती बोलली की मम्मा उद्या करते, पण आज घेऊ नको अभ्यास, मला कंटाळा आला आहे. म्हणून मी पण जास्त फोर्स केला नाही. जेवली आणि कार्टूनच बघत बसली ती. आल्यापासून थोडीफार मला मदत केली तिने. आणि ग्रेशूचे पप्पा अजून आलेले नाही आहेत, दहा वाजलेत आता, येतील ते थोड्या वेळात. तर मी पण आता आता आज योगाला सुट्टी होती, उद्या नेहमीप्रमाणे योगा असणार आहे, त्यामुळे पावणे पाचला उठावं लागणार आहे आणि मग तेच रुटीन. आणि उद्या ग्रेशूचा डान्स क्लास पण आहे. आज तर चुकला तिचा डान्स क्लास, पण उद्या जावंच लागणार आहे. परवा मम्मी पप्पा येतील, असं चाललंय. आणि हो, माझं गाव कोणतं, माझं गाव कोणतं हा प्रश्न मला एक दोन वेळा विचारला गेला, ह्याच्या अगोदर पण विचारला गेला होता आणि आज पण एक कमेंट आले मला. खरं तर सांगायला मला आवडेल, पण माझा इंट्रोडक्शन व्हिडिओ आहे येणार आहे, त्याच्यामध्ये मी ते सांगेन. प्रॉपर मी गावाचं नाव नाही सांगणार, कारण आपण यूट्यूबला एवढी पर्सनल इन्फॉर्मेशन नाही देऊ शकत. पण मी कुठल्या जिल्ह्यामध्ये राहते किंवा कुठे राहते, आसपास काय तिकडचं हे आहे ते मी सांगेन तुम्हा लोकांना. जेवढं मला सांगणं कम्फर्टेबल असेल तेवढं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, मला आवडेल शेअर करायला. तर इंट्रोडक्शन व्हिडिओ मी घेऊन यायचा विचार करते, पण माझं असं चाललं होतं की मी मध्ये आता टाकणार होती व्हिडिओ आणि नंतर विचार केला की पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर टाकूया, म्हणून मग मी थांबली. तर आता चारशे वीस सबस्क्रायबर आहेत, पटापट सबस्क्राईब करा जे कोणी माझे चॅनल बघत असतील त्यांनी. पाचशे सबस्क्रायबर झाल्यानंतर इंट्रोडक्शन व्हिडिओ मी नक्की घेऊन येईन आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची नक्की उत्तरं देईन. प्लीज तुम्ही प्रश्न विचारता मग तिथं मी तुम गावचं नाव सांगितलं नाही, त्यामुळे राग मानू नका. इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये सगळं मी सांगणारच आहे, त्याच्यामुळे आत्ता मग ते रिव्हील केलं की नंतर काय उरत नाही ना त्या व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं, म्हणून थोडंसं सस्पेन्स आहे, पण नक्की सांगेन मी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.